नमस्कार युट्यूब फॅमिली, आज आपण Property Transfer करताना कोणकोणते पर्याय लक्षात घ्यायला पाहिजे या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं घर, एखादे दुकान किंवा जमीन असावी, पण कायदेशीर गुंतागुंतीमुळे बरेच लोक मालमत्तेत गुंतवणूक करण्यास घाबरतात. विशेषतः मालमत्ता दुसऱ्याच्या नावे आहे आणि तुम्हाला हस्तांतरित करायची असेल तर समस्या वाढू शकते. मात्र तुम्ही कोणत्याही अडचणीशिवाय अगदी सहज सोप्या पद्धतीने मालमत्ता ट्रान्सफर करू शकता. मालमत्तेशी संबंधित कोणतेही वाद टाळण्यासाठी जी हस्तांतरित करणे आवश्यक आहे. याद्वारे तुम्हाला कायदेशीररित्या मालमत्तेचे मालकी हक्क मिळतील. मालमत्ता ट्रान्सफर कशी करायची? तुम्ही तुमची मालमत्ता ट्रान्सफर करण्याचा पर्याय शोधत असाल तर कायदेशीररित्या हस्तांतरणात तीन मार्ग म्हणजे विक्री करार, भेट करार आणि त्याग करार हे उपलब्ध आहेत. मात्र तुम्ही या तीन पर्यायांपैकी कोणताही पर्याय अशा प्रकारे निवडू शकत नाही, कारण प्रत्येक पर्यायाची भूमिका आणि गरज वेगळी आहे. भविष्यात कोणत्याही प्रकारचा त्रास टाळण्यासाठी तुम्ही यापैकी एक निवडला पाहिजे. चला तर त्या संदर्भात जाणून घेऊयात. सेल डीड म्हणजे काय आणि त्याची गरज कधी पडते? सेल डीड याला ट्रान्सफर डीड किंवा सेल डीड असेही म्हणतात, ज्याची सब रजिस्ट्रार कार्यालयात नोंदणी करावी लागते. त्यानंतर मालमत्ता नवीन मालकाच्या नावावर हस्तांतरित केली जाते, पण मालमत्ता खरेदी करणारी व्यक्ती तुमच्याशी संबंधित नसावी. ही पद्धत सर्वात जास्त वापरली जाते. फसवणूक टाळून मालमत्ता हस्तांतरित करण्याचा हा एक अतिशय सोपा मार्ग असून नोंदणीकृत सेल डीड तुम्ही मालमत्ता विकल्याचा पुरावा आहे. दुसरी गिफ्ट डीड म्हणजे काय? या दस्तऐवजाअंतर्गत कोणत्याही पैशाच्या व्यवहाराशिवाय तुम्ही तुमची जंगम किंवा स्थावर मालमत्ता एखाद्याला गिफ्ट किंवा भेट म्हणून देऊ शकता. स्थावर मालमत्ता भेट देण्यासाठी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर एक करार करावा लागतो. तसेच दोन साक्षीदारांनी प्रमाणित केल्यानंतर रजिस्ट्रार कार्यालयात सादर करावे लागेल. नोंदणी कायदा एकोणीसशे आठच्या कलम सतरा नुसार स्थावर मालमत्तेची नोंदणी करणे अनिवार्य असून जर तुम्ही तुमच्या नातेवाईकाला कोणतीही मालमत्ता भेट दिली तर कराचा त्रास होणार नाही. येथे नातेवाईक म्हणजे पत्नी, भावंडे, पत्नी किंवा पतीचे भावंडे किंवा पालकांचे भावंडे होत. त्यानंतर रिलिंक्विश डीड म्हणजेच त्यागपत्र. तुम्ही एखाद्या मालमत्तेचे भागधारक असाल आणि तुमचे हक्क सोडू इच्छित असाल तर रिलिंक्विश डीड तुमच्या कामाचा आहे. भेटप्रमाणे रिलिंक्विश डीड देखील पैशाच्या देवाणघेवाणशिवाय असले तरी बदलता येत नाही. दोन साक्षीदारांनी साक्षांकित केल्यानंतर नोंदणीकृत करणे अनिवार्य असून स्टॅम्प ड्युटीच्या बाबतीत नातेवाईकांसाठी कोणकोणती सूट किंवा कर सवलत दिली जात नाही. जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यूपत्र न ठेवता मृत्युमुखी पडते आणि कायदेशीर वारसांना मालमत्ता वारशाने मिळते तेव्हा रिलिंक्विश डीड सामान्यतः वापरले जाते.